आज होती अष्टमी आणि रंग पिंक कलरचा होता, तर मी पिंक कलरची साडी घातली होती. म्हणलं चला खूप दिवसातून आज साडी घालावी. आणि सकाळी सकाळी इथे देवपूजा करायला घेतली, देवपूजा करून घेतली, घटाची आरती केली आणि नंतर म्हटलं काय नैवेद्य दाखवावा यासाठी म्हटलं चला उपवासासाठी आपण बटाट्याची भाजी बनवावी आणि तेही हिरव्या मिरचीची.
चतुर्वर्णी सुरवरैश्वर वरदे तारक संजीवनी.
तर इथे हिरवी मिरची चिरून घेतली, बटाटे चिरून घेतला आणि भाजी फोडणी देऊन घेतली. आता तुम्हाला ही माहीतच असेल कशी बनवायची भाजी ते, तरीसुद्धा तुमच्यासोबत ही शेअर करते. आता भाजी बनवल्यानंतर इथं उपवासाची भाकरी देखील मी करून घेतली. मी एकच भाकरी बनवते, ती पण मोठी, माझ्या भाकरी थोड्या मोठ्याच असतात. पांढरी शुभ्र भाकरी ही भाजून घेतल्यानंतर घटाला लगेच नैवेद्यही दाखवून घेतला. आणि नंतर थोडंसं काम होतं मग मुलीला क्लासला सोडवायला गेले. बाहेरून येता येता हे काही सामान आणलं होतं आणि मी आज माझ्या आवडीचा खरवस देखील आणला होता. म्हटलं चला खूप दिवस हे खाल्लाच नाही. त्यासोबत हे पनीर देखील घेऊन आले होते, पुदिनाही आणला होता. आणि आता मी जास्त शुगर खात नाही, पण म्हटलं चला आजच्या दिवस हे खाऊन घ्यावं. चला बाय.